Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. तासगाव येथील तलाठी कार्यालयासमोर विद्यार्थ्यांची अक्षरशः मोठी झुंबड उडाली आहे. शाळेने आधार अपडेट करण्याच्या सूचना दिल्यानंतर विद्यार्थ्यांसह पालकांची मोठी तारांबळ उडाली आहे. तासगावातील शाळांमधील विद्यार्थ्यांच्या तुलनेत आधार केंद्र मर्यादित असल्याने विद्यार्थ्यांची झुंबड उडाली आहे. विद्यार्थ्यांची संख्या मोठी असल्यामुळे प्रशासनाने नवी आधार केंद्रे उभा करावीत अशी मागणी तासगाव येथील विद्यार्थ्यांसह पालकवर्गातून होऊ लागली आहे. तासगाव शहरातील सर्व शाळांनी विद्यार्थ्यांना तातडीने आधार अपडेट करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार आज सोमवार 15 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून विद्यार्थ्यांसह पालकांनी मोठ्या संख्येने तलाठी कार्यालयाच्या आवारातील आधार केंद्रावर गर्दी केली. परंतु तासगाव येथील असंख्य शाळांमधील विद्यार्थी एकाच वेळी आणि मोठ्या प्रमाणात आधार केंद्रावर उपस्थित राहिल्याने विद्यार्थी आणि पालकांची मोठी तारांबळ उडाली. एवढेच नव्हे, आधार अपडेटच्या कामासाठी विद्यार्थ्यांचा शाळेचा दिवस वाया जाण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणीसाठी आणि विद्यार्थी संख्येचा विचार करता प्रशासनाने नवी आधार केंद्रे उभी करावीत अशी मागणी विद्यार्थ्यांसह पालकांमधून होत आहे. बघूया या प्रकरणी स्वामी रामानंद भारती विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्रकाश हाके नेमके काय म्हणतायत.
पंचायत गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती तासगाव यांच्या सूचनेनुसार तासगाव तालुक्यातील सर्व शाळांना सन 2025-26ची संच मान्यता करण्यासंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये 30 सप्टेंबर पूर्वी जेवढे विद्यार्थी पटावर असतील त्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार संच मान्यता होणार आहे. त्यासाठी 20 सप्टेंबर पूर्वी विद्यार्थ्यांची सर्व माहिती शाळांना पूर्ण करून देण्याच्या संदर्भात सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत.
त्याचं कारण असं की 20 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये सर्व्हर डाऊन असतो आणि त्यामुळं शाळांची संच मान्यता करण्याच्या दृष्टीनं सर्व माहिती ही वेळेत पूर्ण करावी. याच्यामध्ये लेफ्ट विथ TC म्हणजे दुसऱ्या शाळेत आपल्या शाळेतील विद्यार्थी दुसऱ्या शाळेत जे गेलेले आहेत त्यांना लेफ्ट विथ TC करणे, त्याचबरोबर बाहेरच्या शाळेतील जे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये प्रवेशित झालेले आहेत त्यांना इम्पोर्ट करणे, त्याचबरोबर SDMची माहिती अद्ययावत करणे, या संदर्भामध्ये या सूचना आहेत आणि त्या संदर्भात आढावा त्यांनी घेतलेला आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की विद्यार्थ्यांच्या आधार कार्डमध्ये चुका आहेत आणि या चुका दुरुस्त करून ते आधार कार्ड अपडेट करण्याच्या संदर्भात पालकांना आणि विद्यार्थ्यांना संबोधित केलेलं आहे आणि त्यामुळं सेतू कार्यालयामध्ये गर्दी होत आहे. जवळपास 90%च्या पुढं आधार कार्ड अपडेशनचं कार्य शाळांच्या मध्ये झालेलं आहे, पण तरीसुद्धा ज्या आधार कार्डमध्ये काही क्युरी आहेत त्या दुरुस्त केल्या जाव्यात या दृष्टीनं काम सुरू आहे. येत्या 20 तारखेपर्यंत ते काम पूर्ण होईल अशी आशा आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.